आज आपण इकडे काजूची भाजी बनवणार आहोत. ते दाखवते मी कसे बनवायचे. इकडे काजू चिरताय मम्मी. ते कशा आई करायचा काजूचं?
हे काजू कापायचे, ते काढायचे गर.
ते पण आपण दाखवणार ना पुढे.
हां, आणि ते काढून झाल्यावर हे करायची, सोलायचे.
ह्याचं चीक बीक लागत असत ना हाताक?
हो, चीक बीक लागता म्हणून पुसून काढायचे आणि गरम पाण्यात टाकायचे आणि नंतर मग ती सोलायचे आणि भाजी करायची. भाजी केल्यावर खायची.
पुढे आपण दाखवू कशी करणार भाजी वगैरे ते. आणि यातले अर्धे तू सुकवणार पण आहेस ना?
ते बघूया मग, आधी भाजी खाऊया पहिल्या वाल्या.
हां.
रात्री करीत वहिनी आता की काय
कोण?
दशरथ दादाची बायको.
असे काजू कापून झालेत. आता मम्मी हे काजू काढताय त्याचे साल वगैरे. अशी पिशवी घालायची, नाहीतर चीक लागून हात खराब होतात म्हणून. सुरी किंवा चमचो घ्यायचो आणि असं काढायचं. आता अशी मी थोडेसे काजू काढायला बसली आहे. असे काढायचे असतात काजू. सोललेले आणि साफ केलेले, पुसून घेतलेले काजू आता मी खाणार आहे. लय भारी लागतात.
असं गरम पाण्यात काजूचे बिया टाकायचे आणि त्याचे साल नरम होऊन येण्यासाठी पटकन आणि जो चीक असता त्याका काजूक तो पण निघून जाण्यासाठी. मग साला काढल्यानंतर आपल्याक असे बिया भेटणार आणि मग आपण त्याची आता भाजी करणार. इकडे भाजीसाठी गर काढले आहेत आपण. आता बघूया भाजी कशी होते. रेसिपी स्टार्ट झाली आहे. आता काय काय टाकलं याच्यात मम्मी सांगित.
तेल टाकलंय, नंतर कांदा फोडणीक टाकलंय, नंतर तांबाटा टाकलंय. तांबाटा टाकून झालं की मसाला, गरम मसाला, मसाला आणि हळद आणि मी ते ढवळून घेतले आणि मग बटाटी टाकली आणि आता मी काजू टाकते. असे काजू टाकून ढवळून घ्यायचं, नंतर मीठ टाकायचं.
थांब.
मसाला टाकलाय, ते हे वाटण वाटण टाकले. वाटण टाकल्यावर
वाटप टाकल्यावर आता काय टाकशील?
फक्त मीठ टाकायचं.
मीठ टाकणार आता तू?
हां.
आता हय मीठ टाकता मम्मी. चवीनुसार मीठ टाकायचं, किती हवा तेवढा तुमका.
जरा पाणी
झाला आता सगळं टाकून याच्यात.
सगळं टाकले.
बघा मस्तपैकी असा करी इली यावर लाल लाल अशी उकळी इली की मग आपण एक उकळी काढून घेऊया आणि मग तुमका दाखवतोय रेडी झाल्यावर. मस्त असं कड इलो आहे. तर भाजी आपली रेडी होणार आहे 2 मिनिटात. घरात घातलेला दही आहे, मम्मीन बनवलं नाही, फ्रीजमध्ये ठेवलेला त्याच्यामुळे जरा कडक झाला. आता त्याच्यापासून कढी बनवणार आहे मम्मी, बघूया कशी बनवतात. मस्तपैकी दही घरात बनवलेला खाणार आहे, येवा तुम्ही पण. बघा काजू बटाट्याची भाजी रेडी आहे आणि इकडे कढी होत आहे. कढीची रेसिपी बघूची असत तर कमेंट करून सांगा, म्हणजे आमची मम्मी दाखव. जेवण झाल्यानंतर मी जेवक बसलो होते, तर माका कढी आवडत नाही म्हणून मी भाजीसोबतच खाल्लंय. आता आपण आलोय थोडंसं लहान मुलांसोबत मज्जा मस्ती करायला, तर बघू कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर आणि काय मजा मस्ती आहे ती दाखवते मी. एक लहानपणीचे आम्ही जे खेळ करायचो ते थोडेफार, मी जास्त नाही केलं आहे पण थोडेफार खेळली आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. या दोघांसोबत आली आहे, जबरदस्तीने मला या दोघांनी आणलं इथे, जबरदस्तीनेच आणलं आहेत ना.
हे असे झोके घ्यायचो आम्ही लहानपणी. ह्यांना बघून ते लहानपणीचे दिवस आठवतात खूप. हे वडाचं झाड आहे, जिकडे वटपौर्णिमा केली जाते. सगळ्या बायका इकडच्या वटपौर्णिमा पूजन करतात. आणि आता आम्ही इथे झोका खेळतोय. आमचा जुना हायवे आहे, जो आता बंद आहे इकडे, नवीन हायवे चालू असल्यामुळे. हो बा, हो, हयच.
आम्ही वडाच्या झाडावर खेळतो. आम्ही ते अरे,
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि आपली काजूची भाजी कशी झाली होती तेही सांगा आणि करून एकदा नक्की पहा.